अर्जुन त्याचं नाव कानकात्रेवाडीचा आहे. हत्तीचं बारकं पिल्लू आल्यागत झालंय बघा. कपाळावर नाक नाही, नांगराचा फाम ओढल्यागत नाक दिसतंय. रामभाऊ गाडेकर यांच्या समोर कुस्ती लागलेली आहे. गोटीबंद बांगड्याचं पोरग तनाळीला असंच एक पोरग सचिन लवटे नावाचा बिजली पलवान संभाजी पवार सांगलीचे आमदार यांच्याकडे.
मुलं इथे संपली पंधराशे दोन हजार तयारी करूया, नाहीतर थेट कॅन्सल केला जाईल.
हे बेनापूरला सराव करतोय राजेंद्र शिंदे तात्याचा पट्टा आहे. गौरव पवारचा पटा विराज पवार विजय झाला पवार तालमीचा.
बॅटरी केली
मानेवरती विजय मिळाला होता.
निखिल मानेवरती.
निखिल माने त्याचं नाव वरकुटेला
बापूसाहेब दगडे उस्ताद उपस्थित झाले, त्यांचं हार्दिक स्वागत. आपण समोर बसून घ्यायचं. सर्व उस्ताद मंडळी आपल्या पट्ट्यासह या ठिकाणी उपस्थित झाल्या. सदाशिव वाघमोडे बापू उपस्थित आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत आहे.
कोणी
सर्व उस्ताद मंडळीचा उत्तम संच लाभलेला आहे.
हे उकळा टाकायचं लगेच.
आता फार
विजय जानकर आर्यन मगर आलेला विजय जानकर चल रे बाबा, वेळेत ये जरा, आपला निर्णय येऊन इथं नाचायला लागलेला आहे.
पाठीमाग पैलवानांचा आम्हाला गट भेटेना. पाचशे पासून आता दोन हजारापर्यंत पैलवान चला. अरे तुमच्यासाठी हे लवकर आहे. लवकर कुस्त्या झाला तर तुम्ही वेळेत तालमी जाताय, अगदी स्वयंपाक करून वेळेत तुम्ही झोपी जाताय. पांडा लढायला लागलेला आहे.
टाचणी पडली तरी ऐकू येतंय, एवढी शिस्त आहे.
हे बघा.
एक शांततेत मैदान चालू आहे. शिस्त असावी आणि शिस्त बघावी मैदानाच्या निमगावच्या मैदानामध्ये. पाचशे, एक हजार आणि पंधराशे आणि दोन हजार. चला लोक.
वा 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 वा, जवळ जवळ ऐंशी किलोची गाठ आहे ती. ऐंशी किलो हलवायला लागतंय बघ. आ कसं गबरू दिसतंय एखाद्या कोंब ऊसाचं कोंबाट निघावं असं निघाल. आणि पकड बरोबर केलेली आहे बघा लांगीच्या पलवानाला. आता काहीतरी घडणारा पापड्या मात्र भेटू नका, पण तिची ताकदीचा अंदाज भल्या भल्या नाही ना. असा पांडा पेना पुरता.
पाचशे रुपये खेळणारा पैलवान शेवटचा पुकार आहे. कोण जोडीदार आला असेल त्यांना आमच्याकडे यायचं. चिठ्ठी त्याला हातात पाहिजे म्हणतो. आता ना प्रेक्षक बसले, याच्या पुढे कोणीही येऊ नका, कारण माता आणि माती फक्त वेलांटीचा फरक आहे. माता जन्म देते आणि माती जगवते. तुमच्या कपड्याला लागू नये की माती, एवढा मोठा जागा आहे खालचं. ही माती तुमच्या कपड्याला लागली तर तुमचं जीवन चांगलं, काही उपयोग नाही. ही माती लावून घ्या अंगाला, बसा निवांत. तरी आम्ही आखाडा जुळला यांचा अजून पाठीमाग आखाडा असतो. पहिलवान आपण पुकारला बरोबर या एखाद्याला जोडीदार नसेल त्यांना चटणी घेऊन आमच्याकडे येत आहे.
मधने आला प्रतीक मधने
आता जवळपास माझ्या माईक जवळ दोन चार मुलांनी एक आला आणि एक आला नाही. आता तर आता काय करायचं यात्रा कमिटी ठरवल.
मधने आलेला प्रतिस्पर्धक राजू कोळपे, पहिला पुकार तुझ्यासाठी.
गावात
राजू कोळपे दुसरा पुकार तुझ्यासाठी.
ओ असता पाठवा की पोरं.
सचिन चव्हाणच्या पट्ट्याला डोंगर तिकडं पलटी केला. वा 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 वा, वेळापूरकर आला.